आज सकाळचा आपण भाजपचा एकूणच बनावट चेहरा जर पाहिला असेल तर त्या ठिकाणी पुणेकरांना सुद्धा लाज वाटली असेल की पुण्याचा तीन तीन वेळाचा खासदार भाजपचा कसा निवडून आला. लोकांनी विचारधारेवर मतदान केलं होतं, अच्छे दिनच्या नावाखाली मतदान केलं होतं. तुमच्या आमच्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तमाम नेत्यांना भ्रष्टाचारी नालायक ठरवलेलं होतं. पण आता मागचा अकरा बारा वर्षाचा काळ जर पाहिला तर आपल्याच पक्षातले नेते, विधानसभा निवडणूक लढवलेले उमेदवार, माजी नगरसेवक यांना चालतात. सतराच्या निवडणुकीला महापालिकेची निवडणुकीला जिंकताना हे अमुक भ्रष्टाचारी म्हणून आम्हाला सत्ता द्या असं म्हणणारे भाजपवाले या ठिकाणी आज सरसकट होलसेलमध्ये या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना, नेत्यांच्या मुलांना, इच्छुक उमेदवारांना, माजी नगरसेवकांना घेत आहे. हे निश्चित किळसवाद आहे. त्याचबरोबर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला भाजपच्या कार्यकर्त्यांची कीव वाढते, ज्यांच्या दोन दोन तीन तीन पिढ्या आर एस एस, जनसंघ, जनता पक्ष आणि नंतर भारतीय जनता पक्षाबरोबर राहिले आहे. कधीतरी आपण या पक्षाचे नगरसेवक हो, आमदार हो असं स्वप्न बघितले, त्यांनी सतरंजाच उचलायच्या, होय सतरंजाच उचलायचा अशा प्रकारचा एक संदेश हा देवेंद्रजी फडणवीस, रवींद्रजी चव्हाण, त्याचबरोबर श्री चंद्रशेखरजी बावनकुळेंनी आज दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की याच्यानंतर सुद्धा भाजपच्या ग्रासरूटवरच्या कार्यकर्त्यांनी जर डोळे उघडले नाहीत तर त्यांना खुद्द ब्रह्मदेव सुद्धा येऊन वाचू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण मला पुणेकरांशी बोलायचं, तुम्ही आम्हाला दोन हजार नऊ दहा सालापासून ते चौदा सालापर्यंत तुम्ही म्हणजे भाजपने आम्हाला बदनाम केलं, आम्हाला म्हणजे आमच्या तत्कालीन नेत्यांना किंवा पक्षाला किंवा आमच्या इंडिया युपीए सरकारला बदनाम केलं आणि कशा प्रकारचे घोटाळे झाले म्हणून या ठिकाणी बदनाम करत सत्ता मिळवली. आज त्या सगळ्या सरकार, त्या सरकारच्या काळातले माजी मंत्री, केंद्रातले किंवा राज्यातले माजी मुख्यमंत्री, खासदार, त्यावेळेचे माजी आमदार, माजी खासदार, आताचे पुणे महापालिकेतले माजी नगरसेवक टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी त्या पक्षात दाखल होत आहेत. का तर महापालिकेची निवडणुका जिंकायच्या. त्याच्यामुळे आता पुणेकरांनी आणि भाजपच्या आणि महायुतीतल्या एकूणच सगळ्या तमाम नेत्या कार्यकर्त्यांनी भाजपचा खरा चेहरा त्या ठिकाणी नका ओळखावा. हा चेहरा विकृत आहे, हा चेहरा घाणेरडा आहे, हा चेहरा दरोडेखोरांना उद्या एखाद्या इंटरनॅशनल पातळीवरचा गुन्हेगार जरी भाजपमध्ये आला तर ते त्याला राज्याचा मंत्री करू शकतात, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे कृपया हा मुद्दा घेऊन पुणे महापालिकेच्या निवडणुकीत जायचं आहे. जर यांनी यांच्याकडे अकरा वर्षे शहर ताब्यात आहे, बारा वर्ष, ह्यांचाच पंतप्रधान आहे, ह्यांचाच मुख्यमंत्री आहे, यांचाच महापौर होता, यांचाच खासदार आहे, यांचाच आमदार आहे, ह्यांचे शंभर शंभर नगरसेवक जर निवडून आले असतील तर तुम्ही चांगलं काम केलं असेल तर तुम्हाला बाकीच्या पक्षातल्या नेत्यांची आणि नेत्यांच्या पोरांची किंवा एकूणच विधानसभा किंवा महापालिका निवडणुका लढलेल्या कार्यकर्त्यांची म्हणजे त्या उमेदवारांची गरज काय? तुमच्या कामावर पुणेकरांनी तुम्हाला मतदान केलं पाहिजे. पण नाही, पुणेकरांना चांगलं माहिती आहे की या ठिकाणी पुण्यात दरोडे पडले ते भाजपच्याच काळात पडले, पुण्यात कोयता गँग सक्रिय झाल्या त्या भाजपच्याच काळात झाल्या. पुण्याचा भ्रष्टाचारामध्ये मी नाही सांगत, राज्यात देशाचे गृहमंत्री अमितजी शाह यांच्या गृहमंत्रालयाने मागच्या महिन्यात जो देशाचा अहवाल जाहीर केलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त गुन्हेगारांचं मोठं शहर म्हणून पुण्याचा नंबर एक लागलेला अख्ख्या देशामध्ये. त्यांच्याच खात्याने जाहीर केलेल्या मागच्या महिन्याच्या अहवालामध्ये भ्रष्टाचारामध्ये महाराष्ट्राचा एक नंबर आणि महाराष्ट्रात म्हणजे देशामध्ये पुण्याचा एक नंबर लागलेला आहे. त्याच्यामुळे हे कुणाच्या काळात झालंय तर भाजपच्या काळात झालंय. जगामध्ये पावणे बारा हजार महत्वाची शहर आहेत, त्याच्यामध्ये आपल्या पुणे शहराचा ट्रॅफिक जाममध्ये पाचवा क्रमांक लागलाय जगात. सव्वा दोनशे देश, पावणे बारा हजार शहरं. त्याच्यामुळे एवढं घाणेरडं कर्तृत्व ज्या भाजपने शहरामध्ये करून दाखवलंय त्यांना लक्षात येते की पुणेकर चिडले, ट्रॅफिकला कंटाळले, कोयता गँगला घाबरले, त्याचबरोबर भ्रष्टाचाराला कंटाळले, महापालिकेमध्ये हजारो कोटीची भ्रष्टाचाराची प्रकरण झाली त्याला कंटाळले. त्याच्यामुळे पुणेकर आपल्याला मतदान करणार नाही आणि म्हणून ह्या त्या पक्षातील लोक फोडण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याच्यामुळे पुणेकर आता तरी सावध व्हा, आता तरी आत्मचिंतन करा, ही माझी पुणेकरांना विनंती राहील. आता मला कार्यकर्त्याशी संवाद साधायचा, बिलकुल टेन्शन घेऊ नका. खूप मोठा पाऊस पडतो, पाण्यामध्ये तरंग उमटतात, डोंगर दऱ्यातून पाणी जे काय धरणामध्ये जमा होतं त्यावेळेस पाणी गढूळ झालेलं असतं, म्हणजे धरणात नाही नद्यांमध्ये येतं, त्यावेळेस ते नदीतलं पाणी पुढे जात असताना गढूळ असतं. ज्यावेळेस ते स्थिरावतं, ते कुठेतरी जाऊन एका ठिकाणी जाऊन थांबतं, त्याला तलाव म्हणतात, त्याला धरण म्हणतात. त्यावेळेस हे सगळं तळ दिसत असतो. त्याच्यामुळे आपल्यातलं जे गढूळ होतं ते कुठंतरी घाणेरड्या समुद्रात गेलेलं आहे किंवा एखाद्या घाणेरड्या उकिरड्यामध्ये तलावामध्ये गेलेलं आहे, हे समजून घ्या. मी कोणाला बाहेर गेलेल्यांना त्या संदर्भात घाणेरडी उपमा देत नाही, पण ज्यांना जायचं होतं ती मंडळी गेली, त्याच्यामुळं त्यांच्यावर बोलण्यामध्ये सुद्धा मी वाया त्याकडे वेळ वाया घालवणार नाही, कारण की शेवटी ज्याची त्याची नीतिमत्ता आहे, ज्याचा त्याचा स्वतःचा निर्णय आहे, त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय, त्याच्यामुळं मी ते बोलणार नाही. पण घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. कुठल्या नेत्याचा मुलगा गेला असेल तरी घाबरून जाऊ नका, कुठला विधानसभेचा उमेदवार गेला असेल तरी घाबरू नका. आपल्याकडं या देशाचा सगळ्यात मोठा ब्रँड आहे आणि त्यांचं नाव आहे श्री शरदचंद्रजी गोविंदरावजी पवार, अर्थात पवार साहेब. आपल्याकडं या देशातील सगळ्यात आक्रमक खासदार, आपली आवडती लाडकी, आपल्या लाडक्या नेत्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे. आपण लढू. या ठिकाणी फार काही चिंता करायचे काही कारण नाही. ही ही काही मंडळी गेली असली तरी आजही एकशे पासष्ट जागेकरता दोनशे सत्याहत्तर लोकांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे. ताकदीचे उमेदवार आहेत. किंबहुना आता महाविकास आघाडी म्हणून आता महाविकास आघाडीचा आदेश आज खुद्द पवार साहेबांनी, खुद्द सुप्रियाताईंनी आणि खुद्द शशिकांत शिंदे साहेबांनी प्रांताध्यक्षांनी दिलेला आहे. पण काँग्रेसबरोबरच्या आघाडीची बैठक आज संपन्न झाली, रात्री शिवसेनेबरोबर आहे, उद्या संयुक्त तीन पक्षाची मिळून आहे. त्याच्यामुळं माझ्यासारख्या समोर एक प्रश्न आहे की कोण कावळे उडून गेले किंवा कोण मावळे राहिले याहीपेक्षा ते आपल्या पक्षाच्या वाट्याला काय जागा आहे महाविकास आघाडीमध्ये आणि त्याच्यामध्ये दोनशे सत्याहत्तर पैकी किती लोकांना उमेदवारी मिळणार आणि किती लोकांना नाही मिळणार तो प्रश्न चिन्ह माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात. त्याच्यामुळं घाबरून जाण्यासारखं कारण नाही. दोन चार लोक इकडे तिकडे गेले असतील तरी दोनच गेले, पण अगदी दोन चार जरी इकडे तिकडे गेले असतील तर त्या ठिकाणी काळजी करण्याचं कारण नाही. आजपासून पुणेकरांना ठामपणाने सांगा की आपण महाविकास आघाडी म्हणून लढतो, कारण की मी पुन्हा एकदा या ठिकाणी कोण नाराज होईल काय होईल त्याच्यावर मी काय फार फिकीर बाळगत नाही. एकीकडे कुठला तरी पक्ष आपल्याबरोबर आघाडीची चर्चा करायची भाषा करतो आणि डझनावरी आपल्या कार्यकर्त्यांना जे ऑलरेडी आपल्या पक्षामध्ये पदाधिकारी म्हणून त्यांना प्रवेश पण देतो. त्याच्यामुळे आणि एखादा पक्ष महायुतीचा घटक असून सुद्धा त्या ठिकाणी अशा प्रकारे कृती करतो, त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्याच्यावर त्याच्यावर भाष्य न करता माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की आजपासून म्हणजे आजचा नाही का वीस तारीख संपली, हे अकरा आणि पुढचे मतदानाचे मतमोजणीचे सोळा दिवस, सत्तावीस दिवस, सत्तावीस दिवसाचे तीन दिवस वगळा मतदानाच्या आदल्या दिवशीचा प्रचार थांबतो, मतदानाचा दिवस आणि मतमोजणीचा दिवस, चोवीस दिवसामध्ये आपल्याला माउंटन म्हणजे त्या ठिकाणी एव्हरेस्ट सर करायचं आहे. त्या माउंटनवर नका सर्वोच्च नका शिखरावर जाताना त्या सगळ्या गोष्टी होत असताना प्रचंड यातना सहन करायच्या, टेन्शन सहन करायच्या. माझ्यासारख्या एखाद्या जपानी कविता आठवते की मी खूप थकलोय, मी खूप दमलोय, पण मला समोरचे एव्हरेस्ट माउंट एव्हरेस्ट खुणावते, मला त्या शिखरावर पोचायचंय. त्याच्यामुळं ही एक जपानी कविता ती विस्तृत मी सांगणार नाही, मागे सुद्धा उल्लेख केला होता. त्याच्यामुळे आज जरी काय दिसत असेल की इथं भाजपची दडपशाही आहे, महायुतीचे घटक पक्ष सुद्धा सामदाम दंडभेद करू नका, आपापले नका उमेदवार उभा करतायत, आपलं कसं होईल? आपण विचारावर राहू, आपण विचारावरच राहू. ज्याला पुढच्या राजकीय जीवनामध्ये वीस पंचवीस वर्षाचा प्रवास करायचा आहे, ज्याला स्वतःच्या प्रभागातल्या नागरिकांनी, या शहरातल्या नागरिकांनी, माध्यमांनी आपल्यावर विश्वास ठेवावा, आपल्या नीतिमत्तेवर आणि एकूणच आपल्या राजकारणातल्या वावरावर, समाजकारणावर संशय कोणी व्यक्त करू असं वाटत असेल तर सगळ्यांनी महाविकास आघाडी म्हणून आपण लढणारे हा निर्धार करावा. काहीच होणार नाही निश्चित. मागची नऊ वर्ष काढले आपण विरोधी पक्षामध्ये, पाच वर्षापूर्वी नऊ वर्षापूर्वी आम्ही एकोणचाळीस नगरसेवक निवडून आलो त्यावेळेस नका राष्ट्रवादीच्या सगळ्या चिन्हावर. नंतर चार वर्ष मागं कुणीच नगरसेवक नाही, पण या ठिकाणी कुणाच्या घरावर जप्ती आलेली नाही किंवा कुणाच्या या ठिकाणी कुणाला तुरुंगात घातलेलं नाही किंवा त्या ठिकाणी कुणाच्या तरी काही आयुष्य मोडलेलं नाही. या ठिकाणी आपल्याला भ्रष्टाचार विरहितच आपण आयुष्य जगलेलो आहोत. आपल्याला या नका कुठेतरी सत्तेचा नका मलिदा खाऊन जगायचं नाही तर मग घाबरायचं कशाला? त्या ठिकाणी जी मंडळी पुढे सुद्धा पुढच्या लोकसभेला विधानसभेला आपल्या बरोबर राहतील, जे उद्याला पुण्याला चांगलं पर्यायी, राज्याला चांगलं पर्यायी नका त्या ठिकाणी पर्यायी म्हणण्यापेक्षा सुशासन देण्याचं नका राज्य देण्याचं जे नका मनामध्ये ठरवतात त्यांना बरोबर घेऊन आपण जाऊ, एवढीच माझी त्या ठिकाणी तुम्हाला नम्रतेची विनंती. मी पुन्हा एकदा सांगतो, निवडणूक लढवायची म्हणून ज्या ज्या गोष्टी करायच्या त्या गोष्टी म्हणजे जाहीरनामा असेल, पंचनामा असेल, उमेदवारांची नका मुलाखती असेल, आता महाविकास आघाडीच्या बैठक असेल, हे सगळं चालू आहे. त्याच्यामुळं ज्या दिवसभरच्या बातम्या आहेत ती भाजपने दिला राष्ट्रवादीला धक्का, अमुक तमुक, याच्यावर फार काय जाऊ नका. एखादा व्यक्ती जातो, म्हणजे मी नेहमी सांगत असतो, एखादा व्यक्ती पक्षातून जातो तो कुठलाही पक्ष असेल, माझा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष असेल किंबहुना काँग्रेस पक्ष असेल किंवा कुठलाही पक्ष असेल, व्यक्ती येतात, व्यक्ती जातात, नेते येतात, नेते जातात, पक्ष कधी संपत नसतो. पण ज्या पक्षाची विचारधारा मजबूत आहे तो तर कधी संपत नसतो. आणि आपल्याकडे आदरणीय पवार साहेबांची, शाहू फुले आंबेडकर, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची विचारधारा आहे, त्याच्यामुळे फार घाबरण्याचं आणि चिंतित होण्याचं काही कारण नाही. बचेंगे तो और भी लढेंगे या उक्तीप्रमाणे आपण लढू. काही लोकांच्या खाली कमेंट्स येतात, त्या कमेंट्समध्ये ते सांगतात आता तरी दोघांनी एकत्रित व्हा, त्यांच्याही वैचारिक दिवाळ करतो. म्हणजे मी आता लाईव्ह घेत असताना सुद्धा सकाळ मगाशी जी महाविकास आघाडीची पोस्ट टाकली त्याच्यामध्ये काही एकाने टाकलेलं आहे की आता तरी दोघांनी एकत्रित होऊन लढा, तर त्यांच्या वैचारिक दिवाळखोरीची मला कीव करायची वाटते. अरे बाबांनो, जो पक्ष महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष म्हणून बसलेला आहे, ज्यांनी नका सरकारमधून बाहेर पडायचा निर्णयच नाही घेतलेला आहे, ज्यांचे जे ज्या महायुतीमध्ये आहेत ते त्या महायुतीचे मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष आणि माजी प्रदेशाध्यक्ष मान्य देवेंद्रजी फडणवीस, मान्य रवींद्रजी चव्हाण आणि मान्य चंद्रशेखर बावनकुळे मागच्या पाच दिवसाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सातत्याने सांगतायत की महायुतीतले जे काही पक्ष नका आहेत ते आणि आम्ही विचार करून ठरवून वेगळं लढतोय, दोघांनी वेगळं लढून जास्तीत जास्त जागा जिंकायची आणि परत सोळा तारखेला एकत्रित यायचं. मग आपण पुन्हा ती अशी मखलाशी करणार असो किंवा अशा प्रकारची कळी उचलणार असो तर मला असं वाटतं की तुम्ही पुणेकरांच्या बरोबर विश्वासघात करताय, तुम्ही विचाराशी विश्वासघात करताय. मी ज्यांनी मला एक कमेंट टाकलेली खाली एक दीड तासापूर्वी, मी त्यांच्यावरती बोलतोय. कदाचित काही लोकांचे असे विचार असतील, पण मला असं वाटतं की जागा किती निवडून येतील, जिवंत राहू का मरू याहीपेक्षा या सगळ्या गोष्टीमध्ये आपण मूल्य सोडली नाही. अलीकडच्या काळामध्ये काही नेत्यांचं म्हणणं आहे फार काही विचारधारेला आणि मूल्याला, म्हणजे नेत्यां मोठ्या नेत्यांचा नाही, स्थानिक स्वरूपाच्या नेत्यांच्या पण काही कमेंट्स येतात की बाबा कमेंट्स म्हणजे कुणी चालता बोलता असं बोलून जातं की फार काय त्या ठिकाणी नाही का सेक्युलरिझम, पुरोगामी चळवळ असं काय राहिलेलं. पण माझं आजही मत आहे, मला आजही नाही का सकाळी जे काय आमचे काही सहकारी प्रवेश केल्यानंतर तरुण नाही का कार्यकर्ते, म्हणजे जे कार्यकर्ते आपल्या पक्षाचे नाही, जे नाही का एमपीसी युपीसी करायला पुण्यात आले, त्यांचे सुद्धा कॉल आले की तुमचा आम्हाला अभिमान वाटला या, आणि आम्हाला असं वाटतं की आमच्या पिढीला म्हणजे कदाचित आता गैरसमज लोकांचा गोळ गैरसमज की पुरोगामी चळवळ संपलेली आहे किंवा या ठिकाणी ज्यांना संविधान नाही का जिवंत ठेवायचंय अशी विचारधारा संपलेली, तसं नाही. आजही आमची तरुण पिढी या ठिकाणी टक लावून बसलेली आहे की कोण नेमकं या सगळ्या गोष्टीमध्ये नाही का या सगळ्या वादळवाऱ्यामध्ये टिकून राहत आहे, अशा लोकांच्या बरोबर आम्ही होतो आहे, उद्या सुद्धा राहू. ही जर पंचवीस आणि सत्तावीस वर्षाचा मुलगा सांगत असेल तर प्रत्येकाने आपल्या डोक्यामध्ये प्रकाश घालून घेण्याची गरज असं मला वाटतं. या संदर्भातली म्हणजे जे गेले त्यांच्यावर टीका नाही किंवा या संदर्भात कोणी नका मला कमेंट टाकली त्यांना हा चिंता नाही. विषय एवढाच आहे की आत्मविश्वासाने लढू. आणि बाबांनो, आता हे सगळे विविध का अमक्या नेत्याचा मुलगा गेला, अमक्या विधानसभेचा उमेदवार निघून गेल्यामुळे आपण का आपलं काय नका त्या ठिकाणी कंबरडं मोडलेलं काय असला क्षुल्लक विचार करू पण नका. त्या ठिकाणी हा विचार करा की तिथले नागरिक सुद्धा फार या संदर्भामध्ये अनुकूल नसेल, ते शिव्याच घालत असेल किंवा पुन्हा त्यांना त्या संदर्भामध्ये किळसच वाटत असेल त्या संबंधित लोकांबद्दल, हा विचार करा. त्याही पलीकडे तुम्ही आम्ही एवढाच विचार केला पाहिजे, जोपर्यंत समाजकारणात राजकारणात राहू विचार झाल्यावर जायचंच होतं, मागे कधीतरी भाजपमध्ये जायचं होतं. कारण की आम्ही नेहमी सांगत असो, सगळ्यात किळसवाना पक्ष असेल तर तो भाजप आहे. भाजप चोर दरोडेखोरांना काय कुणालाही म्हणजे देशद्रोह्यांना सुद्धा पक्षात घेऊ शकतो, ही वस्तुस्थिती आहे. सुधाकर बडगुजरांचं मागच्या काळात नाव आलं, त्यांना देशद्रोही कोणी ठरवलं, सलीम गुप्ता बरोबर जे काय कुठे नाव आहे त्यांच्यावर डान्स करताना व्हिडिओ कोणी आणला, देवेंद्र फडणवीसांना आणला. त्यांना देशद्रोही कोणी ठरवलं, नितेश राणेंनी ठरवलं. आज तेच भाजपमध्ये आहे. त्याच्यामुळं एकीकडं कुणातरी ईडी सीबीआय मध्ये ब्लॅकमेल करायचं, कुणातरी गुन्हेगार ठरवायचं, कुणातरी देशद्रोही ठरवायचं आणि त्यांना उद्या बिनधास्त बिनदेखीलपणे पार्टीत घ्यायचं, हे भाजपचं करतो. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी नागरिकांच्या समोर येतात का, तर नक्की येतात. फक्त जे विरोधी पक्षातले किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षातले जे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी आहेत ते एवढं समजून घ्यायचं की या ठिकाणी जे बिरबलांनी भिंतीवर वाक्य लिहून ठेवलं होतं अकबरासाठी, या ठिकाणी ये वक्त भी गुजर जाएगा, थोडा संघर्षाचा वक्त है, ये वक्त भी गुजर जाएगा, अच्छे दिन मोदीचे नाही आपले. हे या ठिकाणी या शहरातले, या राज्यातल्या, देशातल्या नागरिकांचे जे संविधान प्रेमी आहेत, ज्यांना भारतीय उपखंड, ज्यांना भारत हवा आहे, ज्यांना इंडिया हवा आहे, त्यांचे दिवस चांगले नक्की येतील. फक्त त्यासाठी कुठल्या प्रकारे दडपणाला बळी न पडता, कुठल्याही दबावाला त्या ठिकाणी न नका नका या ठिकाणी त्या आमिषाला प्रलोभनाला बळी न पडता आपण संघर्ष करूया. निश्चित माझा आजही आत्मविश्वास आहे, खूप चांगली मोठी टीम लढायला तयार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष म्हणून सुद्धा, महाविकास आघाडी म्हणून सुद्धा, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची संख्या कुठं कमी झालेली नाही. जे गेले ते का गेले मला माहिती नाही. मी तर नेहमी सांगतो, काही लोक जे अशा उड्या मारतात माकड उड्या, त्यांच्या पुढच्या पिढ्या त्यांची खिल्ली उडवणार आहेत. कुणाचं तरी नका त्या ठिकाणी पुढच्या पिढ्या जर दोन चार पिढ्यानंतर कोण एका दोन पिढ्यानंतर जे पाच पंचवीस वर्षांनी म्हणणार आमचा आजोबा असा होता, आमचा नका पंजोबा असा होता, लय उड्या मारायचा, इकडून तिकडे जायचा, कळलं त्याला कळलं त्याच्यावर त्यांनी काय पदं घेतली त्यापेक्षा तो नीतिमूल्यवाला नव्हता, अशाच प्रकारची संभावना करा. त्याच्यामुळं कुणीही या संदर्भामध्ये फार खचून जाऊ नका. या ठिकाणी चांगलं काम करणाऱ्यांना, विचारधारेच्या बरोबर कायम घट्ट राहणाऱ्यांना जग नेहमी सलाम करतं, असा माझा आजपर्यंतचा अनुभव आहे. कारण की शाहू फुले आंबेडकर आज आपल्यामध्ये नाहीत, त्यांना जाऊन दीडशे दोनशे वर्ष झालेले आहेत. कळलं का? म्हणजे शाहू छत्रपती शाहू महाराजांना जाऊन जवळजवळ शंभर वर्ष होत आलेले आहेत, महात्मा ज्योतिबा फुलेंना जाऊन जवळजवळ सव्वाशे दीडशे वर्ष होत आलेले आहेत, त्या ठिकाणी महात्मा गांधीजींना जाऊन सत्तर पंच्याहत्तर वर्ष होत आलेले आहेत, किंवा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाऊन आज जवळजवळ पन्नास साठ वर्ष होत आले, तरी सुद्धा ही नावं या पुण्याच्या, महाराष्ट्राच्या, देशाच्या आणि जगाच्या पटलावर का आहे ते भूमिकेवर ठाम आहे. आता पुण्याचे एक वैभव डॉक्टर बाबा आढाव आपल्यातून गेले, पण हे नाव कायम कुठल्याही सत्तेविना समाज पटलावर कायम, समाज मनावर का कायम राहिलं आणि चांगलं का राहिलं, त्याच्यामागचं कारण आहे की त्यांनी भूमिकेबरोबर कधी नका, वैचारिक भूमिकेबरोबर, सामाजिक नका बांधिलकीबरोबर कधी नका या ठिकाणी कॉम्प्रोमाइज केलं नाही. त्याच्यामुळे तुमच्याकडे पैसा किती आहे, तुमच्या नका बापदादाचं नाव किती मोठं आहे, तुमच्याकडे नका काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्यापेक्षा तुमच्याकडे विचारधारा काय आहे याच्यावर उद्याच्या काळात तुम्हाला समाज मान्यता दिला असं मला वाटतं. माझ्यासारखे कार्यकर्ता खूप सामान्य परिस्थितीमध्ये या ठिकाणी इतरांपेक्षा खूप लो प्रोफाईल राहून सुद्धा आज समाजामध्ये इज्जत कमवतो किंवा इज्जत मिळवतो आणि त्याच्यावर त्याचं कारण एकमेव आहे की विचारधारेवर घट्ट आहे आणि चुकीच्या गोष्टींसाठी दोन हात दोन हात म्हणजे काय कोणाला मारामारी नाही, पण त्याच्यासाठी रस्त्यावर येऊन नका संघर्ष करायची माझ्यासारखी तयारी असती. मी माझं मी म्हणत नाही, माझ्यासारखे अशा असंख्य लाखो कार्यकर्ते या या शहरात, या राज्यात, या देशामध्ये आहेत, ते संघर्ष करतायत म्हणून समाज त्यांना त्या ठिकाणी सलाम नाही पण आदराने नमस्कार करतोय. तर तुमच्या वाट्याला सुद्धा आलेला आहे तो आदर आणि पुढे काय मिळत राहील. फक्त विषय आहे सामाजिक बांधिलकीचा, आपल्या विचारधारेवर नाळ घट्ट ठेवण्याचा. या ठिकाणी काही जरी झालं तरी आम्ही समोरच्यांबरोबर किती आदिलशाही, कुतुबशाही नाही का मुघलशाही आपल्याला धावून आली अंगावर, तरी आम्ही याच्यामध्ये आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं, आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचं, आमच्या शाहू फुले आंबेडकर आंबेडकर चळवळीचं या ठिकाणी किंवा बहुजन चळवळीचं वाटोळं होऊन दिलं नाही. हा आपला इतिहास कधीतरी होणार आहे आणि त्या इतिहासामध्ये ना आपलं नाव सुवर्णाक्षराने नोंदलं जावं या लढाईत आम्ही पवार साहेबांना सोडलं नाही आणि आम्ही चुकीच्या विचारांच्या लोकांशी बांध त्या ठिकाणी कुठली कॉम्प्रोमाइज केली नाही. ह्याचं स्वतःचं आत्मसमाधान कायम राहण्याकरता पुढच्या पिढ्यांनी सुद्धा तुमची आणि माझी दोघांची, म्हणजे माझ्याही पुढच्या पिढ्यांनी आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांनी सुद्धा आपलं नाव आदराने, आदवीने आणि या ठिकाणी अभिमानाने घेण्यासाठी, स्वाभिमानाने घेण्यासाठी या ठिकाणी या लढाईत पवार साहेबांच्या बरोबर महाविकास आघाडीच्या लढाईमध्ये प्रामाणिकपणे साथ द्या.